शनिवार दिनांक चौदा नऊ दोन हजार चोवीस रोजी शिवसेना सांगली जिल्हा यांच्या वतीने राहुल गांधी यांनी केलेल्या आरक्षण विरोधी बेताल वक्तव्याविरुद्ध विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतीस्थळावर जाऊन अभिवादन करून माननीय राहुल गांधी यांनी दीनदलित शोषित लोकांसाठी असलेले आरक्षण संपुष्टात आणण्याची भूमिका व्यक्त केली, त्याचा जाहीर निषेध करण्यात आला. शिवसेना जिल्हाप्रमुख महेंद्रभाऊ चंडाळे यांच्या नेतृत्वात आणि सर्व पदाधिकारी यांच्या समवेत हे आंदोलन करण्यात आले. यावेळी सांगली जिल्हाप्रमुख महेंद्रभाऊ चंडाळे यांच्या नेतृत्वात आंदोलनाला उपस्थित सुनीताताई मोरे, रुक्मिणी आंबिगिरे, मुनिरा शेख, पायल पाटील, जयश्री थोरात, प्रज्ञा वाळके, राजश्री कोळी, आकाश माने, समीर लालबेग, संदीप ताटे, सूरज कासलीकर, सुखदेव काळे, सुनील साबळे, समाधान मोहिते, बापू देशमुख, कुमार राठोड, सारंग पवार, मनोज जाधव आणि शिवसैनिक उपस्थित होते.
निवडणुकीच्या काळामध्ये सगळ्यांना संदेश दिला की संविधान बचाव आणि विदेशात गेल्यावर मेलेडी खाओ खुद जान जाओ, ही परिस्थिती आता राहुल गांधींनी निर्माण केलेली आहे. खऱ्या अर्थानं लोकांमध्ये संभ्रम निर्माण करायचं, स्वार्थ साधायचं आणि परदेशात गेल्यावर खराब खऱ्या भावना व्यक्त करायचं. खरोखर अशा बेताल वक्तव्याच्या विरुद्ध आज हा आमचा जाहीर निषेध आहे. या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून आम्ही शिवसेनेच्या वतीनं या बेताल वक्तव्याचा जाहीर निषेध करतो.
भवानी, जय शिवाजी. विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकरांचा विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकरांचा.
जय. जय.